लाडक्या बहिणींच्या खात्यात आता जून महिन्याचे प्लस जुलै महिन्याचे 1500 1500, 1500 आणि 1500 किती झाले मग? 3000 रुपये. जून महिन्याचे पण 1500 रुपये आणि जुलै महिन्याचे पण 1500 रुपये थेट तुमच्या खात्यात येणे सुरू. या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट, या या लाडक्या बहिणींना पैसे येणे सुरू झाले. चला सर्व माहिती बघूया आपण. सर्वांनी पटापट या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला आता काय माहिती आहे जून आणि जुलै हप्त्यासंदर्भात ती माहिती आपण बघूया. हे बघा, आता सर्व लाडक्या बहिणींना मे महिन्याचे 1500 रुपये येणे सुरू झालेलं आहे. म्हणजे भरपूर सर्वच लाडक्या बहिणींना हे 1500 रुपये येऊन गेले. परंतु जरी आता सरकारने जरी निर्णय घेतला, मागच्या वेळी असा निर्णय झालेला आहे की दोन दोन हप्त्याचे पैसे 3000 रुपये एकत्र लाडक्या बहिणींना आलेला आहे. जरी असा निर्णय झाला आणि बघा जून प्लस जुलै या दोन महिन्याचे तुम्हाला 1500 प्लस 1500 रुपये दिले तर लाडक्या बहिणींना टोटल 3000 रुपये येऊ शकतात या महिन्यात, जरी तसा निर्णय घेतला तर. तर आता सरकार काय निर्णय घेतं याबद्दल ते पाहणं फार गरजेचे आहे. परंतु असा काही निर्णय होणे अपेक्षित नाही, परंतु जरी घेतला निर्णय तर तसं होऊ शकतं. परंतु जून महिन्याचे पैसे तर 100% या महिन्यात येऊन जातील 1500 रुपये. आलं लक्षात, जूनच्या एंडिंगपर्यंत.